नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, तर एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार अठरा हजार रुपये. तर काय आहे बातमी, तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर पी एम किसान योजनेचा केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेतून पी एम किसान शेतक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. तर ज्या लाभार्थी शेतकऱ्यांचे हप्ते आतापर्यंत काही कारणास्तव थांबलेले आहेत, तर त्यांना आता एकाच वेळी अठरा हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना जे आहे आता बाराव्या हप्त्यापासून काही कारणास्तव जे आहे हप्ते जे आहेत थांबलेले आहे, म्हणजे त्यांना आतापर्यंत त्यांचे हप्ते बंद झालेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांना आता जे आहे पी एम किसान योजनेचे पैसे आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे हे दोन्ही आता एकत्र जमा होणार आहेत. तर याबद्दल जे आहे आता या ठिकाणी शासनाने या ठिकाणी सांगितलेले आहे की ज्या शेतकऱ्यांचे आतापर्यंत पैसे थकीत होते काही कारणास्तव, म्हणजे काही शेतकऱ्यांचे आधार लिंक नसल्यामुळे किंवा काहींचे के वाय सी न केल्यामुळे किंवा काहींचे जे आहे जमिनीची लँड सीडिंग नो असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे जे आहे पी एम किसान योजनेचे पैसे थकीत होते, अशा शेतकऱ्यांना जे आहे आता एकत्रपणे म्हणजे आठ हप्ते आणि याचे जे आहे सहा हप्ते असे मिळून जे आहे शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. तर शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.